नमस्कार मंडळी. मंडळी, बऱ्याच पद्धतीने चुकीच्या माहिती देण्यात आल्या होत्या. मनोज दादा जरांगे पाटील हे आंतरवाली ते मुंबईचा जो काही प्रवास होता त्या प्रवासामध्ये आपण शेतकरी जे काही सर्वसामान्य मराठा बांधव असतील हे शेतकऱ्यांचेच पुत्र आहेत आणि सर्व मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सांगण्यावर किंवा आपल्याला जे काही आरक्षण पाहिजे होतं ओबीसीतून ते मिळवण्याकरता आपण सर्वजण मुंबईला गेलो होतो. परंतु बरेच काही घातपात त्या ठिकाणी सुद्धा घडले होते. आता एकंदरीत मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईहून का वापस आले, एवढे लगबग का केली आणि आपल्याला आरक्षणचा जो काही आपल्याला सगळेश्वरीचा जो काही कायदा असेल तो पारित केला जाईल त्याच्यासाठी जे काही लेखी आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाचं काय झालं, कुठे घात झाला, मराठ्यांचा घात कुठे झाला हे थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, आपली सभा या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. परत एकदा सांगतो, मराठी माणूस आहे, समर्थक सुद्धा आहे आणि मी सगळ्या काही न्यूज सोडून माननीय जरांगे पाटील यांच्या न्यूज तयार करत आहे, कारण तर समाजापर्यंत ह्या गोष्टी माहीत पडल्या पाहिजेत, जी काही सत्य गोष्ट आहे ती माहीत पडली पाहिजेत, म्हणून मी या व्हिडिओवरती एक फोकस केलेला आहे आणि याच्याच रिलेटिव्ह मी सध्या हे व्हिडिओ सोडत आहे. तर मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच एक या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईब बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका, कारण तर आपल्या मराठी बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. म्हणजे ज्या अर्थी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सांगण्यावर किंवा मराठी माणसाला मराठा आरक्षण ओबीसीतून मिळावं त्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जो काही अट्टाहास केला होता तो कुठेतरी सक्सेस झालेला आहे. प्रत्येकाला होईना, प्रत्येकाला का न होईना, परंतु बऱ्याच लोकांना ओबीसीचे प्रमाणपत्र मिळालेले आहेत आणि बऱ्याच लोकांचा त्यामध्ये फायदा सुद्धा झालेला आहे. मग मनोजदादा जरांगे पाटील आपण आंतरवालीच्या दिशेने, आपण मुंबईच्या दिशेने निघालो. त्यानंतर आपला पहिला मुक्काम मातोरीला झाला होता. मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे काही गाव आहे त्या ठिकाणी आपली जेवण्या खावण्याची सगळी सोय केली होती आणि आपण आजूबाजूला कुठेतरी झोपलो सुद्धा होतो. आणि सकाळी उठल्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील आणि आपला मराठा समाज परत मुंबईच्या दिशेने निघाला होता. त्यानंतर दुसरा प्रवास झाला आपला, त्यानंतर तिसरा प्रवास झाला, असं करत आपण मुंबईला पोहोचलो. परंतु आपल्याला आठवत असेल, लोणावळा या ठिकाणी म्हणजे आपण पुण्याच्या बाहेर निघाल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस प्रशासन म्हणजे जे काही अधिकारी असतील त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी आपला जो काही ताफा असेल तो अडवला होता. प्रत्येकाला आपल्याला माहीत असेल, मी जी काही स्वयंसेवकची टीम होती त्या टीममध्येच होतो. माझं शरीर लहान असल्या कारणाने मी त्या मधात काही ताफ्यात पडलो नाही, परंतु न्यूज कव्हरेज करत होतो. मी साखळी वगैरे दादाला प्रोटेक्शन वगैरे देऊ शकलो नाही, परंतु जे काही शिवाजी महाराज यांचा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्मारक असेल, पुतळा असेल, त्यांच्या पाठीमागे जे काही आपल्या स्वयंसेवकची टीम होती हिंगोलीची, त्या टीममध्ये मी होतो. आणि मी मनोजदादा जरांगे पाटील जे काही सध्या घडत होतं त्याच्यावरती बारकाईने नजर ठेवत होतो. आणि त्या ठिकाणी आपल्याला पुण्याच्या त्या ठिकाणी बाहेर निघाल्यानंतर आपल्याला कदाचित आठवत असेल की जो काही पूल होता त्या पुलाच्या ठिकाणी आपला ताफा अडवण्यात आला होता आणि तो ताफा अडवल्यानंतर त्या ठिकाणी जे काही अधिकारी होते, PSI वगैरे सगळे होते, कर्मचारी होते, पोलीस प्रोटेक्शन, आणि त्यांच्या माध्यमातून जो काही आपला ताफा होता तो त्या ठिकाणी अडवण्यात आला होता. त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं की मनोज दादा तुम्ही जे काही जातात मुंबईला तो मेन मार्गाने न जाता आपण बाजूच्या दिशेने जावं, कारण तर हॉस्पिटल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, हॉस्पिटलला डिस्टर्ब होऊ नये किंवा त्या ठिकाणी जे काही पेशंट असतील त्यांना डिस्टर्ब होऊ नये यासाठी पुण्यात ती एक आपली काय म्हणावी एक विनंती केली होती आणि मनोज दादा जरांगे पाटीलनी ती ऐकली. आपला जो काही रूट होता तो बदलण्यात आला आणि त्यानंतर आपण समोर गेलो आणि त्यानंतर आपल्याला लोणावळा या ठिकाणी आपण थांबलो आणि त्या ठिकाणी शिष्टमंडळ येणार अशा पद्धतीच्या माहिती देण्यात आल्या होत्या. खरं तर शिष्टमंडळ आलं आणि त्या ठिकाणी चर्चा झाली. मग बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की मनोजदादा जरांगे पाटील यांनी चार भिंतीच्या आत बैठक घेतली किंवा माहिती दिली, परंतु तसं नव्हतं. कारण तर मीडिया त्या ठिकाणी तत्पर होता. मीडियाच्या माध्यमातून जे काही असेल मनोजदादा जरांगे पाटील यांनी आतापर्यंत सगळं काही मांडलेले, कुठेही कानात गोष्ट सांगितली नाही किंवा कोणाचा गुपित माहिती ऐकून घेतली नाही. ते मनोजदादा जरांगे पाटीलांना कधीही आवडलं नाही आणि मनोजदादा जरांगे पाटील जे काही बोलेल ते मी समाजाचा विचार घेऊन बोलेल अशा पद्धतीच्या त्यांच्या प्रतिक्रिया होत्या. त्या ठिकाणी शिष्टमंडळ झालं. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जे काही बैठक झाली होती त्या ठिकाणी एक इंग्रजीत असं लेखी पत्रक आणलं होतं आणि एक मराठीत सुद्धा पत्रक होतं. परंतु समाज त्या ठिकाणी थांबला होता, लोणावळा या ठिकाणी थांबला होता आणि समाजाला मुंबईच्या दिशेने जायचं होतं असं सगळं काही ठरलं होतं. आणि त्या ठिकाणी गडबडीत का होईना त्या ठिकाणी सह्या मारल्या मनोजदादा जरांगे पाटील आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे काही सह्या मारल्या त्यानंतर त्या ठिकाणी जे काही कर्मचारी असतील त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. मनोजदादा जरांगे पाटलाला विचारलं जातं की तुम्ही जे ती यावरती सह्या मारलेल्या आहेत आणि कोर्टाचा जो काही आदेश असेल तो आपण पाळत ना, अशा पद्धतीचे त्या ठिकाणी ते अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अडवण्याचा प्रयत्न केला. परंतु मनोजदादा जरांगे पाटील हे समाजाच्या प्रमाणे समाजासोबत प्रामाणिक आहेत, म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्याच ठिकाणी स्पष्ट सांगितलं, तुम्हाला काय करायचं ते करा, आम्हाला ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी आम्ही जाणार असो, मग तो कोणताही का मार्ग असेना त्या ठिकाणी आम्ही पोहोचणार असो. त्यानंतर तुम्हाला आठवत असेल आपला जो काही ताफा असेल तो घाटाच्या नंतर जो काही घाट होता त्या मला आठवत नाही घाट कोणता होता, परंतु खंडाळा घाट त्या ठिकाणी गेल्यानंतर आपला जो काही ताफा होता तो खंडाळा घाटातून काढण्यात आला होता. त्या ठिकाणी आपल्याला मेन हायवेहून जाऊ दिलं नव्हतं आणि त्या ठिकाणी आपल्याला कदाचित 2 ते 2-4 किलोमीटर किंवा 10 किलोमीटर आपल्याला कोणीही दिसत नव्हतं, कारण तर जे काही नियोजन असेल ते परत होण्याकरता बराच काही टाइम लागला. परंतु मराठा बांधवांनी त्या ठिकाणी सहकार्य केलं आणि आपण त्या घाटाच्या समोर गेल्यानंतर आपल्याला जे काही जेवणा खावण्याची सोय असेल, जे काही शिदोरी असेल ते आपल्याला देण्यात आले. आणि इकडं सगळं झाल्यानंतर आपण मुंबईत पोहोचलो आणि मुंबईत पोहोचल्यानंतर आपल्याला रीतसर माहिती देता येणार नाही, कारण तर व्हिडिओ मोठा होईल, तुम्हाला सुद्धा आवडणार नाही. त्यानंतर आपल्याला पहिल्या दिवशी आश्वासन देण्यात आलं की जे काय असेल ते मी समाजाला सांगणार आहे, अशा पद्धतीचं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सांगितलं. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हातात अक्षरशः एवढसा माईक दिला, जे काय आपण एखादं जनावर वगैरे शेतामध्ये येतात ते अनाउन्समेंट करण्याकरता किंवा प्राणाचा आवाज असतो त्या त्या ठिकाणी माईक देण्यात आला. आणि मनोजदादा जरांगे पाटील सांगत होते की मी समाजाला काय सांगणार एवढ्याशा माईकमध्ये, जर सांगायचंच असेल तर समाजाला मी कुठेतरी मोठा सिस्टीम करा, मोठी साऊंड सिस्टीम करा, त्या ठिकाणी मी बोलेल. आणि नंतर आपल्याला माहितीच आहे की आपण त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी वाशीला गेलो आणि त्या ठिकाणी आपल्या मनोजदादा जरांगे पाटील यांनी साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. खरं तर त्या ठिकाणी मग शिष्टमंडळ आलं, मग त्यानंतर एकनाथभाई शिंदे आले आणि एकनाथभाई शिंदे यांनी आल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी जे काही परिपत्र असेल, GR असेल तो दिला, सगळे सोयरे कायदा पारित करू अशा पद्धतीने सांगण्यात आलं. आणि ते काही असं आश्वासन असेल किंवा गुलालाचा अपमान हे एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून झाला नाही. खरं तर मुख्यमंत्री हे फडणवीस साहेब नव्हते, परंतु आता मुख्यमंत्री आहेत आणि खरे करते धरते जे काही मनोजदादा जरांगे पाटील नेहमी टार्गेट करतात, हे मुख्यमंत्री नसताना सुद्धा टार्गेट होत होते आणि आता सुद्धा टार्गेटवर आहे समाजाच्या. कारण तर जे काही द्यायचं होतं ते त्यांनी दिलं नाही, एकनाथ शिंदे यांना समोर घातलं आणि त्या ठिकाणी आपल्याला जे काही लेखी आश्वासन असेल ते दिलं. परंतु हे सगळं काही झालं, एकनाथ शिंदे यांच्यावर तर विश्वास ठेवणं गरजेचं होतं, कारण तर एकनाथ शिंदे यांनी आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे, म्हणून तो विश्वास कायम राहणार होता. कारण तर जे काही लेखी पत्र असेल, GR असेल, तो त्याच्या संदर्भात परत माहिती घेतली जाईल. 26 जानेवारी होता, त्यानंतर ती बैठक घेतल्या जाईल, त्यानंतर कायदा पारित केला जाईल, अशा पद्धतीच्या त्या काही प्रोसेस होत्या, लगेच काही होणारी गोष्ट नव्हती. सगळं काही झालं, परंतु त्या ठिकाणी आपल्याला बऱ्याच काही मी सांगणार आहे, परंतु या व्हिडिओमध्ये शक्य होणार नाही. थोडक्यात मी याच ठिकाणी थांबवतो. त्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील हे त्या ठिकाणी एक आपल्यासोबत घात घडवण्याचं काम एका संस्थेच्या माध्यमातून होणार होतं. त्या ठिकाणी आपल्यासोबत न होता एका ठिकाणी साध्या पद्धतीने साधा बॉम्बस्फोट घडवण्याचं काम हे केलं जाणार होतं. ही संस्था कोणती आहे ती मी तुम्हाला सांगेलच, परंतु ज्या पद्धतीने अशा पद्धतीने त्या ठिकाणी चर्चा होईल, मग समाजाचा रोष किंवा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे जे काही मराठा समाज असेल त्यांचाही त्याच्यामध्ये इफेक्ट होत होता. कारण तर आपणही लोक म्हणलं असतो की मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आपण भरोश्यावर गेलो आणि त्या ठिकाणी जाळपोळ झाली किंवा इतर काही कांड झालं, अशा पद्धतीच्या घटना होऊ नये म्हणून मनोजदादा जरांगे पाटील त्या ठिकाणी जे काही मान्य केलं आणि त्या ठिकाणी आपण बाहेर पडलो, लगेच बाहेर पडलो. असे सगळी काही माहिती आपल्याला घेता येणार आहे, परंतु एका व्हिडिओमध्ये आपल्याला सुद्धा आवडणार नाही, इतकी माहिती सांगणं शक्य होणार नाही. त्यासाठी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगण्याचा प्रयत्न करणार. नेमकं काय घडणार होतं, तर मंडळी, त्यापूर्वी नक्कीच सांगतो परत एकदा, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी माणूस समोर गेला पाहिजे, आपलंही कर्तव्य आहे आणि मराठी माणसं समोर जी काही माहिती असेल ती पोहोचली पाहिजे असं मला तरी वाटतं. नक्कीच व्हिडिओवर चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.